नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितले होते आपल्या अनेक अशा पॉवर विडरविषयी माहिती. आज आपण पुन्हा एकदा एका नवीन पॉवर विडरविषयी माहिती घेऊन आलो. तर आज आलो आहोत मित्रांनो आपण आडगाव खुर्द या गावामध्ये. या गावामध्ये हे पॉवर विडर आपण दिलेले आहे. बघू शकता मित्रांनो, या येलो कलरचे पॉवर विडर आपण या आडगाव शिवारामध्ये दिलेले आहेत की त्यांची सरकीतली वखरपाळी ही पण अशा प्रकारे झालेली आहे, एकदम चांगल्या प्रकारे अशी वखरपाळी झालेली आहेत मित्रांनो. आणि आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल आले होते की आपल्या पॉवर विडरला एल ई डी लाईट सुविधा सिस्टम नाही का, तर या मशीनला आपल्याला बघू शकता मित्रांनो एल ई डी लाईट सुविधा सिस्टम पूर्ण आहे. या मशीनला बघू शकता चार एल ई डी लाईट आहे आणि त्याचे मॅन्युअल बटन पण आहेत की आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ते चालू बंद करू शकतो आणि याचं कनेक्शन डायरेक्ट बॅटरीवरती आहे. त्याचबरोबर त्या मशीनवरती चालवतोय आपण सध्या मित्रांनो हायड्रोलिक वखर. या हायड्रोलिक वखराच्या सहाय्याने सरकीमध्ये आपल्या वखरपाळी मारण्याचे काम चालू आहेत. हे नऊ H P self start machine आहे, जे की एकदम स्वस्त आणि मस्त रेटमध्ये सध्या ऑफर चालू आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघू शकता या मशीनची क्वालिटी आणि हायड्रोलिक वखर वखराची क्वालिटीसुद्धा कशा प्रकारे आहे. या मशीननी आत्ताच वखरपाळी मारण्याचे काम चालू होते. तर बघा मित्रांनो की वखरपाळीसुद्धा कशी प्रमाणात चालू होती. एकदम सुपर अशा क्वालिटीमध्ये वखरपाळीचं सिस्टम आपल्या या फार्म केअर या कंपनीच्या पॉवर विडर सोबत चालू आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मशीनला आपण रोटा लोखंडी व्हीलसुद्धा देतोय आणि तसेच हे आपले जे वरची भंपर वगैरे हे आपण काढून पण शेव ठेवू शकतो, जे की आता आपले हे L L L E D लाईटचं ज्यावेळेस आपल्याला काम नाही आहे त्यावेळेस आपण याला काढून ठेवू शकतो. त्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या दुसऱ्या पॉवर विडर विष सारखं याला ओपन बॉडीसुद्धा चालू शकतो, याला पाण्याने वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो बघतोय आपण आता पॉवर विडरची वखरपाळी मारताना वर्किंग की हे कशा प्रके प्रकारे वर्किंग करतं हे मशीन बघू शकता मित्रांनो. वर्किंग सिस्टम या मशीनची कशा प्रकारे चालू आहे. आपल्याला पाहिजे तेवढं आपण याच्यानंतर अजून सुद्धा वखर खाली लावू शकतो, जे की आपल्याला पाहिजे त्या हिशोबात आपण वखरपाळी सिस्टम लावू शकतो. आणि आता आपण बघा याला जे रबर टायर आहे हेच लावलेले आहेत, याच्यावर सुद्धा आपल्या या मशीनवरती वखर चालतंय. याच्यानंतर आपण याला लोखंडी व्हीलसुद्धा लावू शकतो आणि चालू शकतो. बघू शकता मित्रांनो की हे पूर्ण वखरपाळी कशी मारल्या गेलेली आहेत. आणि सगळ्यात फायद्याची गोष्ट म्हणलं म्हणजे मित्रांनो की या मशीनला, आपल्या पॉवर विडरच्या मशीनला सरकीमध्ये वखरपाळी मारण्यासाठी फक्त आणि फक्त चाळीस रुपयाचं एकरी डिझेल लागतंय मित्रांनो. एकदम फक्त चाळीस रुपयाच्या डिझेलमध्ये आपलं मशीन पूर्ण एक एकरमध्ये वखरपाळी मारून घेतं आणि रोट्याला जास्तीत जास्त एक लिटर एकरी पूर्ण एकरमध्ये मारण्यासाठी. की बघू शकता आपण मागील व्हिडिओमध्ये ब भरपूर अशा पॉवर विडरविषयी आपल्याकडे माहिती बघितली होती मित्रांनो. अनेक अशा क कंपनीचे आपल्याकडे पॉवर विडर सध्या उपलब्ध आहेत. त्याचप्रकारे हे मशीनसुद्धा नवीन कंपनीचं आपल्याकडं आता उपलब्ध झालेले आहेत आणि भरपूर अशा मागणीनुसार शेतकऱ्यांपर्यंत मशीन प्लस हायड्रोलिक वखर सुद्धा चालू आहेत मित्रांनो. तर आपण नंतर कडीला गेल्यानंतर वखर वगैरे उचलायची गरज नाही, हायड्रोलिक सिस्टमनी ऑटोमॅटिक बघा वखरसुद्धा वरती येत आहे आणि आपण जागेवर मशीन टर्नसुद्धा घेऊ शकतो, जे की आपल्याला वखर वगैरे हायड्रोलिक सिस्टम याच्यासाठी कामाचं आहे. बघू शकता तुम्ही आपलं पूर्णपणे असं जवळून शेतसुद्धा घेता येतं, जे की आपल्या बैलाच्या साहाय्याने होत नाही, जे की आपल्या बैलाच्या साहाय्याने याचं सिस्टम असं होणार नाही आहे. ज्या प्रकारे आपण एकदम व्यवस्थितपणे यांना वखरपाळी मारून घेऊ शकतो. आता हे लाईव्हमध्ये तुम्ही बघताय की वर्किंग सिस्टम या मशीनचे कशा प्रकारे चालू आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याकडे अजून सर्वात महत्त्वाचं म्हणले म्हणजे ई ॲग्रो, सराची, किसान क्राफ्ट आणि फार्म केअर या कंपन्याचे सर्व मॉडेल आपल्याकडे सध्या उपलब्ध आहेत. पेट्रोल मॉडेल सात एच पी, पेट्रोल मॉडेल पाच एच पी, सात एच पीमध्ये डिझेल मॉडेल नऊ एच पीमध्ये सेंटर रोटा, बॅक रोटा आपल्याकडे पूर्ण असे सध्या स्टॉक अवेलेबल आहेत. त्यासाठी आपल्याला असा फायदा घेण्यासाठी आपल्याला आजच बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज सोमठाणा फाटा बदनापूरला संपर्क करावा लागेल, जे की आपल्याला या मशीनद्वारे चांगल्यात चांगल्या प्रकारे फायदा घेता येईल. जे की याच्यापासून पाच फुटी आपण रोटासुद्धा चालवू शकतो. आत्ता तर तुम्ही बघितलंय वखरपाळीसुद्धा कशा प्रकारे चालती आहे, आपण रोटासुद्धा या मशीनद्वारे मारून घेऊ शकतो. पूर्ण पाच फुटापर्यंत रोटा आहे आपल्याकडे. तर आपण मित्रांनो आता आपल्यासोबत जे शेतकरी आहेत, आडगावचे प्रगतशील शेतकरी, यांचे आपण या मशीनविषयी थोडक्यात असे मनोगत जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आज आडगावचे शेतकरी महेश भाऊ ठोंबरे. यांना आपण विचारूया की यांना मशीनपासून कशा प्रकारे फायदा झाला. महेश भाऊ, मला सांगा, आपल्याला वखर चालवण्यासाठी कसं वाटलं पॉवर विडरविषयी?
खूपच छान आहे. पॉवर पॉवर विडर खूपच छान आहे. एकदम बेस्ट क्वालिटी वखरची बी, कारण ते पा हायड्रोलिक असल्यामुळे ना वखर आपल्याला पाहिजे तसं आपण अ, खाली जमिनीमध्ये लावू शकतो. त्याची मशागत, जमिनीची मशागत करू शकतो आणि जसं पाहिजे त्या साय साईजनुसार आपण अ, प्रत्येक ठिकाणी चालू शकतो त्याला.
तर महेश भाऊ, आपल्याला आता आपल्याकडे हा सीताफळ बाग आहे की ज्यामध्ये आता आपल्याला बैल वगैरे चालवण्यासाठी जी अडचण होत होती की आपले फळं गळण्याचे त्याचं प्रमाण जे वाढत होतं, ह्या मशीनमुळे आपली ती अडचण दुरावली आहे का?
हो. हं. हो. हो, कारण फळबागामध्ये चाल चालवण्यासाठी हे एकदम बेस्ट आहे.
येस. तर आपण या मशीनचा रोटा चालवला होता, तर आपल्याला रोटा चालवताना कसं जाणवलं की आपल्याला मोठ्या ट्रॅक्टरविषयी कसं वाटलं, त्याच्याकरता चांगली क्वालिटी आली की आपली स्वतःची मेहनत आपण स्वतः करू शकतोय बाबा?
हो. तर हे मोठ्या ट्रॅक्टर करता मला याचा रोटावेटर एकदम आवडलेला आहे, कारण बेस्ट एकदम झाडाच्या खेटून चालू शकतो. पुन्हा फा फळ गळायचे विषय नाही आहे, काही फांटी तुटायचा विषय नाही किंवा झाडाचं को कोणतंही नुकसान व्हायचं काम नाही.
हां, आणि आपल्याला खर्च कसा वाटला की जे की आता एकरमध्ये पाळी मारताना बैलाच्या साहाय्याने जर कधी आपण पाळी मारून घेतली, सातशे रुपये एकरीप्रमाणे खर्च येतोय, तर ह्या मशीनला आपल्याला सरासरी खर्च कसा वाटला?
हो.
ती चाळीस रुपयाचा डिझेलमध्ये आपल्याला जर कधी एकर होत आहे तर मग कसं वाटतंय त्याबद्दल?
याच्यामध्ये आपल्याला एक लिटर डिझेल टाकलं आहे मी. तुम्ही बघू शकता इकडं पाठीमागं हे आपण अं, एवढं अर्धा एकरचं पूर्ण रान हाणलंय. पुन्हा अर्धा एकर आपण रोटा पण चालवलाय त्याच्यावर एका लिटरमध्ये. तर बाकी अजून आता हे तर बैला पारता किंवा मोठ्या ट्रॅक्टर पारता एकदम बेस्ट आहे.
तर तुम्हाला मशीन घेऊन कसं वाटलं की आपण बाकीच्या शेतकऱ्यांसाठी कसं सांगू शकतो, ही फायद्याची गोष्ट आहे का तोट्याची गोष्ट आहे जे की आपण मशीन देतोय शेतकऱ्यांना येतं?
खूपच छान. हे पॉवर विडर एकदम फायद्याचं आहे शेतकऱ्यांसाठी, कारण छोटा बाग बागायतदार असेल किंवा मोठा असेल त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
जे की म्हणायला हरकत नाही की आम्ही बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज या शॉपवरून आपण लोकांपर्यंत जे पॉवर विडर पोचवतोय हे लोकांसाठी नेम नेमकी फायद्याचीच गोष्ट ते करतोय हे म्हणायला हरकत नाही.
हो.
याच्यापासून काही तोटा नाही, शेतकऱ्याचा शंभर टक्क्यात फायदाही फायदा आहे.
हो.
बरोबर, ठीक आहे, चालन महेश भाऊ, आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.